श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. यश कधी सहज मिळत नसते. यशासाठी तुम्ही स्वतःला घडवायचे असते. शब्दामध्ये प्रचंड शक्ती आहे, ते आयुष्य घडवतात किंवा बिघडवतात सुद्धा. स्वामी म्हणतात, मन निर्मळ आणि स्वभाव निर्मळ प्रेमळ ठेवा, कारण फसवणारा जरी कोणी असला तरी वाचवणारा भगवंत कायमस्वरूपी तुमच्या पाठीशी आहे. स्वप्न पूर्ण करण्यासाठी एकच औषध आहे, ते म्हणजे कष्ट. रोज प्रत्येक क्षण आनंदाने जगा. आयुष्यातल्या नकारात्मक आणि वाईट गोष्टी आपणाकडून टाकायला सुरुवात केली तर आपोआप आयुष्यात चांगल्या गोष्टीसाठी जागा तयार होते. सकारात्मक जगण्यासाठी बोलण्यात देखील बदल करावा लागतो. कधीकधी अपमान सहन केल्याने कमीपणा येत नाही, उलट आपले सामर्थ्य वाढते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.